वर्षी पूर्वी सुरुवात झाली त्याच मोहित्यांच्या घरी आपण असं म्हणायला काय हरकत नाही की आपण वांगीतले सर्व लोक एकत्र जमून हा उत्सव साजरा करतोय. ही आनंदाची गोष्ट आहे. समाजातल्या प्रत्येक स्तरापर्यंत आपण जाऊन पोचलेलो आहोत आणि लोकांपर्यंत जाऊन हा उत्सव साजरा करावा अशी असणारी ही त्याच्या मागची भूमिका आहे. आपण प्रत्येकजण हा उत्सव साजरा करतो, म्हणजे संघ संघ हा उत्सव का साजरा करतो ह्याकडे आपण वळणारच आहोत आणि हा विषय मी तुम्हाला समजून सांगणारच आहे. मात्र आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये रक्षाबंधन साजरं केलेलं आहे. आपण प्रत्येकाने रक्षाबंधन हे गेल्या चार दिवसापूर्वी साजरं केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की श्रावण महिन्यामधली जी पौर्णिमा, जिला आपण रक्षाबंधन किंवा रक्षापौर्णिमा असं म्हटलं जातं, आणि या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घर घरातले ज्या महिला भगिनी आहेत त्या आपल्या बंधूंना राखी बांधतात आणि आपल्या त्या बंधूंकडून अशी एक अपेक्षा ठेवतात की त्यांनी त्यांचं काय म्हणू एक प्रकारचं रक्षण करावं आणि त्यांची काळजी घ्यावी, अशी असणारी त्याच्या मागची एक भावना आहे. हा प्राचीन असणारा हा आपला उत्सव आणि हा उत्सव आपण गेले वर्षानुवर्ष साजरा करतोय. आणि हाच उत्सव साजरा करत असताना आपण जेव्हा संघाचा उत्सव म्हणून हा साजरा करतो तेव्हा त्याच्या मागची असणारी जी एक भावना आहे ती आपण मात्र समजून घेतली पाहिजे. बहीण भावाला रक्षाबंधनासाठी जी रक्षा बांधते किंवा जी राखी बांधते ती तिनं तिचं वैयक्तिक असणारं जे शिलाचं रक्षण म्हणू किंवा तिचं रक्षण म्हणू असं करावं अशी तिची असणारी भावना असते. मात्र आपण जेव्हा संघाचा उत्सव हा साजरा करतो तेव्हा आता आपण थोड्या वेळाने प्रत्येकाला ही रक्षा बांधणार आहे आणि ही रक्षा बांधत असताना ती रक्षा का बरं बांधायची आहे, तर ती बांधताना आपण सर्वांनी हा जो परमपवित्र भगवा ध्वज आहे ह्या भगव्या ध्वजाच्या रक्षणाची जबाबदारी प्रत्येकानं उचलावी असा असणारा हा विचार हा आपण करत असतो तेव्हा हा विचार संघाने मांडलेला आहे. ही रक्षा बांधताना मग काय आहे, रक्षा बांधली आपण प्रत्येकजण रक्षा ही बांधत असतो. बांधत असताना त्याच्या मागची जी गोष्ट आहे ती समजून घेतली पाहिजे. ही जेव्हा आपण रक्षा बांधतो तेव्हा हा सामाजिक उपक्रम आहे, समाजातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचून संघाचा त्याच्या मागचा असणारा विचार आपण तिथं पोहोचवत असतो. ही रक्षा बांधल्यानंतर काय आपण म्हणत असतो की सगळ्या पद्धतीच्या म्हणजे सगळे भेदभाव विसरून, श्रीमंत गरीब, एक काय म्हणू आपण श्रीमंत गरीबातला भेदभाव विसरून समाजातल्या तळागाळापर्यंत ज्यांना आपण ज्यांना म्हणू की आधी साधं काम करणारे, अगदी झाडून काढणाऱ्यांपासनं जे सफाई कामगार आहेत अशा लोकांपर्यंत देखील आपण पोहोचून ही रक्षा बांधत असतो. आणि आपल्या समाजामधला असणारा सलोखा, तुम्ही आणि मी काय वेगळं नाही आहोत, तुम्ही आणि मी एकच आहोत हे सांगणारा आणि तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काही फरक नाही आहे हे दाखवणारा उत्सव म्हणून हा रक्षाबंधनाचा उत्सव आपण साजरा करतो. हा उत्सव आपण साजरा करत असताना त्याच्या मागची भूमिका काय आहे, तर सर्वांपर्यंत पोहोचून संघाची एक प्रकारची भूमिका, संघ म्हणजे काय, संघ कशा पद्धतीने काम करतो हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचवावं आणि जास्तीत जास्त आपल्या कार्याचा प्रचार प्रसार व्हावा ही त्याच्या मागची असणारी भूमिका आहे.
मग हा उत्सव साजरा करत असताना आपण काय काय करायला पाहिजे, काय काय गोष्टींचा विचार करायला पाहिजे? तर आपण आता आपण एक एकत्र जमलेलो आहोत. आपण इथं उत्सव तुम्ही छान पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की दर बुधवारी इथं साप्ताहिक मिलन लागतं. अनेकशे इथं स्वयंसेवक आपले जमलेले आहेत. काही स्वयंसेवक आहेत ते वर्ग शिक्षित आहेत, त्यांना ही त्याच्या मागची असणारी भूमिका माहिती आहे. पण काही जण असतात गावामध्ये आपले जे नवीन असतात, आपले मित्र असतात, त्या मित्रांपर्यंत पोहोचून ज्या ह्या रक्षा आहेत त्या आपल्याला पोहोचवता येतील का, समाजातल्या तळागाळापर्यंत लोकांपर्यंत जाऊन आपल्याला ह्या संघाची भूमिका ही पोहोचवता येईल का, यासाठी प्रयत्न करण्यासाठी हा उत्सव आहे. आता हा उत्सव साजरा करत असताना ते आपण असं म्हणू की समाजामध्ये आता एक एक काळ असा होता, एक शंभर वर्षापूर्वी असा एक काळ होता की समाजामध्ये लोक आपण हिंदू आहोत हे सांगायला सुद्धा धजावत नव्हती. किंवा असं सावरकर म्हणायचे की एक वेळ मला गाढव म्हणा पण हिंदू म्हणू नका, अशी असणारी समाजाची परिस्थिती. आणि अशा परिस्थितीमध्ये इंग ज्यांना आपण म्हणू की एका मुस्लिमांनी केलेलं सातशे आठशे वर्षाचं आक्रमण आणि आक्रमणानंतर इंग्रजांचं शंभर वर्षांचं असणारी राजवट आणि या राजवटीनंतर एक प्रकारची असणारी समाजाला आलेली मरगळ, ते मरगळ झटकून टाकावी आणि या देशामध्ये पुन्हा एकदा आपल्या स्वत्व जागृत करावं ह्यासाठी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांनी संघाची स्थापना नागपूरमधून केली. त्यावेळची असणारी परिस्थिती म्हणजे आता हे सांगत असताना सांगतो की समाज हा कसा होता त्यावेळेस, म्हणजे आजही फारशी काही परिस्थिती बदललेली नाही. आपल्याला माहिती आहे की हिंदू समाजापुढे असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या खूप जास्त आहेत आणि त्या आपण वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र सोडवत असताना आपल्याला माहिती आहे की शंभर वर्षापूर्वी अतिशय कठीण परिस्थिती होती. या देशामध्ये इंग्रजांचं असणारं जे म्हणू की शासन आणि हिंदूंमध्ये असणारी फूट वेगवेगळ्या पद्धतीनं आजही काही फारसा फरक नाही आहे, परिस्थिती तशीच आहे. मात्र थोडेसे दिवस चांगले आहेत. आपण संघाचे स्वयंसेवक आहोत म्हणून समाजामध्ये आपण वावरतो, आपण अभिमानानं सांगतो की संघाचे स्वयंसेवक आहोत. मात्र असं होत असताना आपल्याला त्याच्या मागची असणारी भावना ही समजून घेतली पाहिजे. ते म्हणजे काय आहे, तर एक छोटीशी तुम्हाला बोधकथा सांगतो की समाजाला मरगळ येते म्हणजे नक्की काय होत असतं. तर एक आपण असं धरू की असं तुम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये जाऊ नका, एक बोधकथा, त्याच्यातून बोध घेता येईल अशा पद्धतीची कथा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. की एक आटपाट नगर असतं आणि आटपाट नगरामध्ये एक राजा असतो. राजा अतिशय धनवान असतो आणि या धनवान असणाऱ्या राजामध्ये राजाकडं एक त्याची एक सुंदर कन्या असते आणि त्या कन्येचा त्याला आता विवाह करायचा असतो. आपल्याला माहिती आहे की जेव्हा कन्येचा विवाह असतो तेव्हा कन्येच्या विवाहासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे राजकुमार बोलवले जातात आणि मग ती कुणाला तरी एकाला पसंत करून तिच्या त्याच्या गळ्यामध्ये वरमाला घालते आणि तिचा विवाह होत असतो, आपल्याला माहीत असतं. आणि सगळीकडे तो दवंडी पिटतो आणि सांगतो की आता माझ्या कन्येचा विवाह लवकरच करायचा आहे आणि विवाह करायचा आहे असं तो सगळीकडे सांगत असताना एक दिवस ती कन्या आपल्या मैत्रिणींबरोबर फिरण्यासाठी म्हणून नदीच्या किनारी गेलेली असते आणि नदीच्या किनारी गेलेली असताना पलीकडच्या बाजूला एक मोठं असं जंगल असतं आणि नदी आहे. नदीच्या अलीकडं ही कन्या राजकन्या आपल्या मैत्रिणींबरोबर जलविहार करते आणि जलविहार करत असताना तिच्या ज्या दासी आहेत, तिच्या ज्या बरोबरच्या असणाऱ्या तिच्या मैत्रिणी आहेत, ते त्याला विचारतात की मला सगळे आता राजा म्हणतात की तुमचं आता हे करायचं आहे, लग्न करायचं आहे आणि हे लग्न होत असताना तुम्हाला कशा पद्धतीचा जो राजकुमार आहे तो अपेक्षित आहे. तर ती म्हणते राजकुमार मला असा अपेक्षित आहे जो जंगलाचा राजा सिंह असतो, जो बलवान असतो, ज्याच्या हाताची जर तुम्ही नखं बघितली तर अतिशय तीक्ष्ण असतात, त्याचे दात बघितले तर अतिशय तीक्ष्ण असतात, त्याच्या एका डरकाळीनं हा संपूर्ण जंगल हे घाबरून जातं, सर्व असणारे जे तिथले पशुपक्षी आहेत हे घाबरून जातात, म्हणूनच त्याला जंगलाचा राजा म्हटलेला आहे. असा जंगलाचा राजा असणारा हा सिंह ज्या पद्धतीनं त्याची जी असणारी जो रुबाब आहे, जो रुब तसा रुबाब असणारा मला हा एक पद्धतीनं ज्याला म्हणू की आपण राजकुमार असा मला मिळाला तर फार बरं होईल. असं ऐकल्यानंतर ही काल्पनिक गोष्ट आहे, ह्यातून तुम्ही बोध लक्षात घ्या. आणि पलीकडच्याच बाजूला एक सिंह आपला जलपान करण्यासाठी आलेला आहे ना, हे ऐकल्यानंतर तो अतिशय हे होऊन जातो, खुश होऊन जातो की ही जी राणी म्हणते, ती जी राजकन्या म्हणते ते वर्णन आणि माझ्यामध्ये असणारं वर्णन यामध्ये फारसं काही फरक नाही आहे, कदाचित हिला माझ्याबरोबरच विवाह करायचा वाटतं. असा विचार केल्यानंतर तो पोहत पोहत येतो. पोहत पोहत आल्यानंतर जी राजकन्या तोपर्यंत घरी निघून गेलेली असते. जसा तो त्या ग्रामामध्ये येतो तसे सगळी तिथे असणारे लोक घाबरून जातात की सिंह इकडे कसा काय आला, गावामध्ये सिंह कसा काय आला. हे बघितल्यानंतर सगळी गाव गावच्या गाव पळून जायला सुरुवात करतो. लोक घाबरून दार बंद करतात आणि बाकीचे जे लोक आहेत ते गावामध्ये जे असणारे जे भटकी कुत्रे आहेत ती पण पळून जातात. अक्षरशः गाव ओसाड ओसाड होऊन जातं काही क्षणामध्ये. आणि तो हळूहळू चालत चालत राजाच्या समोर जाऊन उभा राहतो. राजासाठी राजा देखील एवढा पराक्रमी असून दोन मिनिटं स्तब्ध होऊन जातो आणि म्हणतो की जंगलाचा राजा हा इकडं कसं काय आलाय. आणि तो म्हणतो की असं झालंय की मी असं ऐकलं की तुमच्या कन्येचा विवाह करायचा आहे आणि या विवाहासाठी मीच योग्य वर आहे असं मला वाटतं आणि असा विचार करून मी इथं पोहोचलेलो आहे आणि असं आणि मी मला तुमच्या कन्येबरोबर आता विवाह तुम्ही करून द्या, तुम्ही तिला सांगा की मी आलोय, तिचं मी वर्णन ऐकलंय, तिला कशा पद्धतीचा वर हवाय. आणि असं ऐकल्यानंतर तो म्हणतो की असं कसं काय शक्य आहे, तू तर एक प्राणी आहेस आणि माझी कन्या एकतर मनुष्य आहे आणि कसं काय तुमचा विवाह होईल. आणि असं सांगितल्यानंतर नाही नाही म्हणतो, तुम्ही तिला बोलवा. पण तो म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत त्याचा जो प्रधान असतो तो अतिशय हुशार असतो. प्रधान म्हणतो की नाही नाही, आम्ही तुमचा शोध घेत होतो, तुम्ही अतिशय योग्य वर आहात आमच्या कन्येसाठी, राजकन्येसाठी, आणि तुमचं लग्न हे लावून द्यावं अशी आमची पण अपेक्षा आहे. मात्र मी कन्येशी आत्ता राजकन्येशी बोललो तर ती थोडंसं घाबरते, ती तुमची हे एकंदरीत असणारे जी आयाळ आहे, हे तुमची जे दात आहेत तिला थोडीशी घाबरते आणि घाबरून ती यायला तयार नाहीये. घा ती काय घाबरायचं कारण आहे म्हणतो. नाही म्हणतो, तुम्ही जर हे काढून आलात तर ती यायला तयार आहे. असं विचार केल्यानंतर तो जातो आणि झाडाला आपल्या स्वतःची घासून घासून आयाळ काढून टाकतो. जे असणारे त्याचे जे तीक्ष्ण हे दात आहेत तो दगड खाऊन अक्षरशः फोडून टाकतो, रक्तबंबाळ होतो. हाताला असणारी जी तीक्ष्ण नख आहेत तो भिंतीला घासून घासून तोडून टाकतो. आणि तोडून टाकल्यानंतर दोन मिनिटांमध्ये तो जाऊन समोर उभा राहतो. समोर उभा राहिला राहिला दोनच मिनिटांमध्ये त्याच्यावर जाळं टाकलं जातं आणि जाळं टाकल्यानंतर त्याला पकडलं जातं आणि पकडल्यानंतर त्याच्या चूक लक्षात येते की आपल्याला फसवलं गेलेलं आहे. आणि फसवलं गेल्यानंतर तो म्हणतो की असं का केलं तुम्ही, जे मला सांगितलं ते मी पूर्ण करून आलोय. त्यावर तो जो असणारा तिथला राजा आहे तो उत्तर देतो. तो म्हणतो की तुझा रुबाब होता तो तुझ्या दातामध्ये होता, तो तुझ्या त्या तीक्ष्ण नखांमध्ये होता, तो तुझ्या आयाळ असण्यामध्ये होता, तुझ्या त्या रुबाबामध्ये होता. तो रुबाब आता निघून गेलाय आणि रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांमध्ये आणि तुझ्यामध्ये फारसा काही फरक राहिलेला नाहीये, म्हणून आम्ही तुम्हाला पकडू शकतो. आणि हे जेव्हा त्याच्यावर जे जाळं टाकून त्याला पकडलं जातं, अतिशय दुःख होतं, डोळ्यामध्ये त्याचे अश्रू आहेत, त्याला पकडलं जातं. या बोधकथेतून आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे तर तो सिंह म्हणजे दुसरा तिसरं काय नाहीये, तो असणारा आपला हिंदू समाज आहे. हा हिंदू समाज जोपर्यंत आपली स्वतःची तीक्ष्ण नखं दाखवत नाही, जोपर्यंत आपली तीक्ष्ण स्वतःचे दात दाखवत नाही, आपले स्वतःचा असणारा रुबाब जोपर्यंत दाखवत नाही, तोपर्यंत या समाजाला हिंदुत्वाचं महत्त्व कळणार नाही. हे जर कळायचं असेल, हे जर लोकांपर्यंत पोचवायचं असेल तर आपल्याला संघाच्या माध्यमातून, हिंदुत्वाच्या माध्यमातून एकत्रीकरण करून, लोकांनी एकत्र करून जोपर्यंत हिंदू समाज एकत्र होत नाही तोपर्यंत अशा असणाऱ्या हिंदू समाजाचं महत्त्व हे लोकांना कळणार नाही. हे कळण्याचं माध्यम काय आहे तर ते माध्यम संघ आहे. संघाच्या माध्यमातून आपण लोकांना लोकांपर्यंत पोहोचून जागृत करण्याचा आपण अशा पद्धतीनं प्रयत्न करत असतो. ही सिंहाची गोष्ट त्यावेळीही लागू होती आणि आजही लागू आहे. आपला हिंदू समाज जर आज आपण पाहिला, जर आपण जास्त ही सामंजस्याची भूमिका घेतली, आज जर आपण सर्व धर्मसंभवाची जर आज ही भूमिका घेतली, सर्व धर्म सर्व धर्मसंभवाला आपली काही ना नाहीये, आपण कुठल्याही धर्माचा कधीही काय म्हणू अवमान केलेला नाहीये. संघ संघानं केलेली संघ अशी भूमिका घेतो की तुमची पूजा पद्धती कुठलीही असू द्या, तुम्ही भगवद्गीता वाचता, तुम्ही बायबल वाचता की कुराण वाचता, हे ना आम्हाला काही घेणं देणं नाहीये. तुम्ही कुठल्या देवाला मानता हे ना काही घेणं देणं नाहीये. मात्र ज्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो ही मातृभूमी म्हणजे जे हिमालयापासून खाली दक्षिणेच्या समुद्रापर्यंत हा जो भूभाग आहे त्या भूभागाला जे व्यक्ती ज्या व्यक्ती इथं देशामध्ये राहून आपली मातृभूमी आपली पितृभूमी मानतात, ही हे मानणारी प्रत्येक व्यक्ती ही हिंदू आहे.
मग तुम्ही कुठला त्याच्यामध्ये भाव ठेवता, तुम्ही कुठलं धर्म धर्माची कुठली संस्कृती जपता, कुठल्या धर्माचं वाचन करता किंवा कुठल्या देवळामध्ये जाता, धर्म धर्माचं पालन करता, ह्याच्याशी फारसं काही देणं घेणं नाहीये. किमान आपण म्हणताना वंदे मातरम म्हणतोय का? वंदे मातरम म्हणताना या देशामध्ये काही लोक आज कुचरतात की मी वंदे मातरम कसं काय म्हणू, ही देशाची असणारी शोकांतिका आहे. आपण जर विचार केला तर हे हे हा बदल कधी घडेल? हा बदल तेव्हा घडेल जेव्हा हा संपूर्ण हिंदू समाज जागृत होऊन याच्यामध्ये या देशाबद्दल आपण काही देणं लागतो हा भाव जोपर्यंत उत्पन्न होत नाही आणि तोपर्यंत या लोकांमध्ये तो भाव जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत हे होणार नाही. आपल्या संघामध्ये एक फार सुंदर असं एक पद्य आहे, तुम्ही इथं बऱ्याच ठिकाणी ते म्हणलेलं असेल की देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. जोपर्यंत हा देश आपल्याला, हा देश मला सगळं काय देतोय मात्र देण्याची माझी जोपर्यंत भूमिका नाहीये, जोपर्यंत मी काहीतरी या देशाचं देणं लागत नाही तोपर्यंत काही खरं नाही. आपण काहीतरी या देशाचं देणं लागतो हा विचार जोपर्यंत नाही तोपर्यंत काही खरं नाही. आज आपण बघतोय की वेगवेगळ्या माध्यमातून या देशाचे तुकडे करण्यासाठी अनेक संस्था ह्या वेगवेगळ्या माध्यमातून काम करतायत. मग भाषेचा प्रश्न काही काढतायत, मग धर्माचा प्रश्न काही काढतायत, मग जाती जातींमध्ये विभागण्याचा काही प्रकार चालू आहे. आपल्याला काहीच हे नाही आहे. आपण जेव्हा आपण इथं इथं तुम्ही जमता साप्ताहिक मिलनाला, कोण कोणाला जात विचारतं का? कोणी कोणाला जात विचारत नाही. कोणी कोणाचा धर्म विचारतं का? तर तो देखील विचारत नाही. आपण इथं जेव्हा एकत्र जमतो तेव्हा एकच भाव घेऊन जमतो की आपण सर्व हिंदू आहोत आणि हिंदू म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे, हा भाव आपल्या मनामध्ये असतो. पण आज जर तुम्ही बघितलं की भाषेमध्ये वाद आहेत. काही लोक म्हणतात मी हिंदी बोलणार नाही, काही लोक म्हणतात मी मराठी बोलणार नाही. तिकडं खाली कर्नाटकात गेला तर ते म्हणतात फक्त कन्नडच बोलायचं, त्याच्या खाली तमिळनाडूत गेला तर म्हणतात तमिळ फक्त बोला, ह्याच्यापेक्षा आम्ही दुसरं काही कोणाचं ऐकून घेणार नाही. केरळवाले म्हणतात की मल्याळमच फक्त आम्ही ऐकून घेऊ. दक्षिण उत्तरेत जाल तर फक्त म्हणतात की हिंदी, हिंदीच्या बाहेर आम्ही काही सुद्धा मान्य करून घेणार नाही. ह्यातून काय होणार आहे तर फक्त ह्या भाषांमध्ये विभाजन होत नाहीये, हे विभाजन ह्या देशामध्ये होतंय. आपल्याला हे लक्षात येत नाहीये की भाषा हा भाग पुढे ठेवून मात्र आपल्या देशामधल्या हिंदूंना विभाजित केलं जाते. तसंच धर्माचं आहे, आरक्षण सगळ्यांना मिळावं ही आपलीच आपली पण भूमिका आहे. जे का जे काही रंजले गांजलेले आहेत, ज्यांना समाजामध्ये अजून देखील अडचणींना सामोरे जावं लागतंय, अशा लोकांना आरक्षणाची गरज आहे हे आपण पण मान्य करतो आणि आरक्षण मिळालं पाहिजे हे देखील आपण म्हणतो. पण ते म्हणत असताना मराठा विरुद्ध ओबीसी हा किती मोठा असणारा वाद आपण बघतोय. पण हा वाद होत असताना खरी फूट कोणामध्ये पडते तर हिंदुत्वाची फूट पडते. दोन हिंदू समाजामधले मोठे गट एकमेकापुढे उभे राहत आहेत, हे हिंदुत्वासाठी चांगलं नाहीये. आपल्याला लक्षात आपल्याला माहिती आहे की हे गोष्टी छोट्या छोट्या दिसतात मात्र त्याचे होणारे जे परिणाम आहेत ते फार मोठे आहेत आणि ते फार त्रासदायक आहेत. ते न व्हावेत ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, ह्यासाठी आपण एकत्रीकरण केलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आता जेव्हा आपण म्हणतो की आता परवाच एक गोष्ट आहे की डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पन्नास टक्के टेरिफ त्यांनी वाढवला, म्हणजे आपल्या देशामध्ये जे आयात होतील वस्तू त्यांच्यावर, निर्यात होतील वस्तू त्याच्यावर पन्नास टक्के कर लावायचा त्यांनी आता प्रयत्न चालू केलाय. तो त्यांचा देशाचा भाग आहे, त्यांनी काय निर्णय घ्यावा हा भाग आहे. हे असताना मात्र आपण जेव्हा या देशाचे एक नागरिक म्हणून काय करायला पाहिजे, तर या देशामध्ये आपल्या माहिती आहे, माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की लोकलसाठी व्होकल व्हा. आपल्या देशांमध्ये जी असणारी बनणारी उत्पादनं आहेत ती उत्पादनं घेण्यासाठी आपण प्रयत्न करतो का, ह्यासाठी आपण प्रयत्न करूया. मग लोकलसाठी व्होकल होणं म्हणजे काय आहे ते, तर काय करायचं आहे, तर आपल्या देशामध्ये बनणारी जी उत्पादनं आहेत जी इथं बनतात ती उत्पादनं आपण वापरण्याचा प्रयत्न करूया. दोन तीन दो, दोन पैसे कमी मिळवण्यासाठी कमी खर्च होतात म्हणून जर आपण चायनीज उत्पादनांना जर प्राधान्य दिलं तर ते काय आपल्याला माहिती आहे की चले तो चांद तक नाही तो शाम तक, कधीही ते मोडून जातात आणि निकामी होऊन जातात, अशी ती उत्पादनं असतात. मग दोन पैसे वाचतात पण ते किती चालतात हे काय सांगू शकत नाही. मात्र दोन पैसे जास्त खर्च करूया, मात्र आपल्या देशातली उत्पादनं मेड इन इंडिया यासाठी उत्पादन असणारी ही आपल्याला घेता येतील का, हा छोटासा जरी आपण प्रयत्न केला तर या देशाच्या उभारणीकरता आपण काही ना काहीतरी देणं लागतो किंवा आपलं देऊ शकतो असा भाव उत्पन्न होईल. आपल्याला माहिती आहे की अनेकसे देश ज्यांच्यावर यापूर्वी देखील अनेक आपत्ती विपत्ती ओढवलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की ज जपानचं उदाहरण आहे. मी एक जपानचं उदाहरण पूर्वी सांगितलेलं होतं, माझ्या मते काही बऱ्याच लोकांनी इथं ऐकलं देखील असेल की जेव्हा दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानमध्ये आपल्याला माहिती आहे हिरोशिमा आणि नागासाकी अशा दोन शहरांवर मोठे अणुबॉम्ब पडले आणि तिथं अक्षरशः हाहाकार झाला, तिथल्या हजारो लोकांचा त्यावेळेस तिथं मृत्यू झाला, अक्षरशः होरपळून लोक तिथं मेली त्या अणुसंहारामध्ये. अशी परिस्थिती असताना देखील तिथं एक असणारं त्या जपानमधलं एक कुटुंब विस्थापित झालं आणि विस्थापित होऊन ते इंग्लंडला गेलं. आपलं उदरभरण करण्यासाठी, आपलं दोन वेळचं अन्न मिळवण्यासाठी ते जपानला गेलं, इंग्लंडला गेलं आणि इंग्लंडमध्ये जाऊन ते तिथं एका इंग्लंडमधल्या असणाऱ्या मोठ्या जो तिथला व्यापारी आहे त्या व्यापाऱ्याच्या घरी काम करू लागलं. ते काम करत असताना तिथं वर्षभर झालं, ते तिथं रुळले, तिथल्या लोकांबरोबर त्यांची चांगली मैत्री झाली आणि मैत्री झाल्यानंतर वर्षभरानंतर तो जो व्यापारी होता त्या व्यापाऱ्यांच्या घरात तो माणूस, दोन जणांचं कुटुंब होतं, तो जॅपनीज व्यक्ती होता, तो घरामध्ये माळी काम करायचा आणि त्याची जी असणारी पत्नी होती ती घरामध्ये कुक म्हणजे ज्याला आपण म्हणू की स्वयंपाकीण असं ती काम करायची. आणि ते काम करत असताना वर्षभर झालं आणि वर्षभर झाल्यानंतर तो जो व्यापारी होता त्या व्यापाऱ्याची एक छोटीशी सहा वर्षाची मुलगी आहे आणि त्या मुलीचं दोन दोन तीन दिवसामध्ये आता ज्याला आपण वाढदिवस म्हणतो तो वाढदिवस होता. तो वाढदिवस आल्यानंतर मग तो भरपूर मोठा ज्याला आपण हजारो पाऊंड अशी ज्याची असणारी संपत्ती आहे असा तो व्यापारी आणि त्या व्यापाऱ्याची मुलगी एक असा हट्ट धरते की एक काम करा, बस आता दोन दिवसामध्ये असणारा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आहे म्हटल्यानंतर मला एक छोटीशी सायकल घेऊन द्या. म्हणतो आज तिच्या छोटीशी सायकल, आपल्याला काय सायकल घेणं अवघड आहे म्हणतो. दोन दिवसानंतर तुला अतिशय सुंदर अशा पद्धतीची मी सायकल घेऊन देतो. दोन दिवसानंतर तिचा असणारा हा जो वाढदिवस आहे आणि मग तो त्या जपानमध्ये असणाऱ्या त्या जो व्यक्ती आहे त्याला बोलवून घेतो आणि त्याला एक एक पन्नास पाऊंड किंवा काही एक अशी रक्कम देतो आणि सांगतो की तू जाऊन तू अशा हे घेऊन ये, एक सायकल घेऊन ये बाजारामधून, माझ्या मुलीचा दोन दिवसांनी वाढदिवस आहे. तो ठीक आहे म्हणतो, ते असणारे पैसे तो ठेवून घेतो आणि तो जातो. झालं, दुसऱ्या दिवशी तो परत सकाळी उठतो, कामावर तो व्यापारी निघून जातो. तो जपानीज व्यक्ती तो आपल्या माळी कामामध्ये व्यस्त होतो. तो संध्याकाळी व्यापारी जेव्हा परत येतो तेव्हा परत आल्यानंतर ती मुलगी रडायला लागते, अहो बाबा आता दोन दिवसामध्ये माझा वाढदिवस आहे, अजून सायकल आली नाही. तो म्हणतो त्याला काम असेल, आपल्याला आपण ज्याला सांगितलं आपल्या घरात ते काम काका काम करतो त्यांना जमलं नसेल ते उद्याच्याला घेऊन येतील, उद्या तुला सायकल मिळेल, परवा दिवशी तुझ्या हातामध्ये नक्की सायकल असेल. असे ती त्याची कशी तरी त्या लहान मुलीची, आपल्याला माहिती आहे लहान मुलांची समजूत काढणं एक तर अवघड असतं, ते समजूत काढतात आणि समजूत काढल्यानंतर ती मुलगी देखील मान्य करते. रात्री ते झोपते, सकाळी उठतात, आपले वडील आपल्या कामाला निघून जातात, तो माणूस सुद्धा माळी काम करायसाठी निघून जातो. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ होते, तो व्यापारी परत येतो आणि परत तेच प्रसंग, ती मुलगी तशीच रडते आणि मागणी करते की आज देखील सायकल आली नाही आणि असं कसं काय झालं, आता दुस उद्या तर माझा वाढदिवस आहे, अजून सायकल आली नाही. आता मात्र त्याचा पारा चढतो, म्हणतो की मी या इंग्लंडमधला एवढा मोठा व्यापारी, मी म्हणेल ती वस्तू या बाजारपेठेतून विकत घेऊ शकतो आणि माझी मुलगी दोन दिवस झाले एका फुटकळशा सायकलसाठी लढ रडतीये आणि असं रडत असताना असे करणं हे काही योग्य नाही. असं म्हणत असताना तो त्या व्यापाऱ्याला, तो जो माळीकाम करणारा जापनीज व्यक्ती आहे त्या व्यक्तीला बोलवून घेतो आणि सांगतो की का रे बाबा, तुझ्याकडे असणारे मी दिलेले पैसे खर्च झाले का? आणि खर्च जर झाले असतील तर तसं तू मला सांग की तुम्ही खर्च केलेत आणि माझ्या मुलीसाठी, मी तुमच्या मुलीसाठी आणू शकलेलो नाही सायकल. आणि तो अतिशय जोरात त्याला ओरडतो, त्याचा पाणउतारा करतो. तो जापनीज व्यक्ती काही बोलत नाही, शांतपणे ऐकून घेतो. मात्र ऐकून घेत असताना शेवटी तो एकच म्हणतो की हे बघा, तुम्ही दिलेले पैसे माझ्याकडे आहेत तसेच आहेत, मी रोज या असणाऱ्या बाजारपेठेमध्ये जातो, आत्तापर्यंत जवळपास सगळी सायकलची असणारी दुकानं मी फिरून बघितलेली आहेत, मात्र मला एकही सायकल मेड इन जपान दिलेली दिसली नाही. जोपर्यंत मेड इन जपान दिलेली सायकल दिसणार नाही तोपर्यंत मी ती विकत घेणार नाही, असा असणारा माझ्या मनामध्ये भाव आहे. तुम्ही विचार करा, तो व्यक्ती ज्याला पोटासाठी अन्न नाहीये, जो विस्थापित झालाय, जो दुसऱ्या देशामध्ये दोन वेळच्या अन्नासाठी भ्रांत आहे म्हणून एकाच्या घरामध्ये माळीकाम करतोय, अशा व्यक्तीचा देखील दुसऱ्या देशामध्ये एक वस्तू विकत घेताना असा भाव आहे की माझ्या देशाचा मी देशाची मी ती वस्तू विकत घेऊ शकतो का? त्यातून काय होईल की दोन पैसे आहेत ते माझ्या देशाला मिळतील आणि माझ्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असा असणारा विचार त्यानं केलेला आहे. गोष्ट फार छोटी आहे पण त्याचा बोध फार मोठा आहे. तुम्ही लक्षात घ्या, आपण देखील छोटीशी गोष्ट विकत घेताना हा विचार इथून पुढे करायला पाहिजे की मेड इन इंडिया आहे का, दोन पैसे जास्त जातील मात्र माझ्या देशामध्ये असणाऱ्या गोष्टींना हे जास्त बळ मिळावं, माझ्या देशाची जी असणारी आर्थिक सुबत्ता आहे त्या सुबत्तेला जी इकॉनॉमी आहे त्या इकॉनॉ इकॉनॉमीला बूस्ट मिळेल ह्यासाठी मी प्रयत्न करेन का, असा आपण विचार करायला हवा. ही गोष्ट छोटी आहे पण त्याचा असणारा बोध हा फार मोठा आहे. यातून काय आपण लक्षात घ्यायचं आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करताना स्वयंसेवक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून या गोष्टींकडे बघता येईल का, आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला, आपल्या हिंदुत्वाला हे बळकटी देण्यासाठी म्हणून प्रयत्न करता येईल का, हा विचार आपण करायला हवा. आणि हे करताना मग हे कसं होईल, तर हे वांगीचं आपलं साप्ताहिक मिलन आहे, हे साप्ताहिक मिलन कसं उत्तम पद्धतीने लागेल, इथं असणारे जे आपले स्वयंसेवक आहेत ते कसे वर्ग शिक्षित होतील, ते जास्तीत जास्त आपल्या संघाच्या जवळ येऊन आपल्या जवळपासच्या असणारा मग इथं शाखा कशी लागेल, नवीन छोटी छोटी जी मुलं आहेत, आपल्याला माहिती आहे की डॉक्टरांनी फक्त लहान मुलांना एकत्र घेऊन हे काम सुरू केलं, त्यावेळेस अक्षरशः डॉक्टरांवर हसलं गेलेलं होतं की लहान मुलांना एकत्र करून असं खेळून, चार मुलं खेळ खेळायला एकत्र घेऊन खेळून असं कुठं संघटन उभं राहतं का. त्याच डॉक्टरांनी हे दाखवून दिलं की शंभर वर्षानंतर चाळीसपेक्षा जास्त देशांमध्ये ह्या देशा ह्या संस्थेचा आज प्रसार झालेला आहे. लोक आज अभिमानानं सांगतात की मी संघाचा स्वयंसेवक आहे. त्यावेळेस हसणारे जे लोक हसले असतील त्या लोकांना त्यावेळेस लक्षात आलेलं नसेल की काय होतं, की लोकांना एकत्र घेऊन फक्त खेळ खेळल्यानं काय होतं, तर हिंदूंचं एकत्रीकरण होतं. तेच हिंदूंचं एकत्रीकरण आपल्याला कसं करता येईल, या ठिकाणी आपण एकत्रीकरण करून कसं करता येईल, त्यामागं असणारा प्रामाणिकतेचा भाव मात्र कसा असेल ह्याचा आपण विचार करायला हवा. प्रामाणिकपणा किती असायला हवा. एक आपल्याला माहिती आहे की एक छोटीशी बोधकथा आहे, तो बोधकथा सांगतो आणि संपवतो. आपल्याला माहिती आहे वेळेची आपल्याला असणारी हे कमी आहे. मात्र एक आटपाट नगर होतं आणि आटपाट नगरामध्ये असणारा राजा, त्या राजामध्ये राजाची असणारी ही कालीमातेवर अतिशय दृढ भक्ती होती. आणि दृढ भक्ती असताना एक दिवशी रात्री तो झोपलेला असताना त्याच्या झोपेमध्ये कालीमाता येते आणि ती कालीमाता येऊन त्याला असं सांगते की माझं एक सुंदरसं असं मंदिर तू या तुझ्या राज्यामध्ये बांध. आणि असं सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो उठतो आणि त्याची अशी अपेक्षा असते की ज्या रूपामध्ये माझ्या स्वप्नामध्ये ती कालीमाता आली तेच रूपामधली ती मूर्ती जो मूर्तिकार मला बनवून देईल त्याला मी हजार सुवर्ण मुद्रा देईन. अशी तो सकाळी सकाळी दवंडी पिटतो आणि त्या त्याच्या राज्यामध्ये असणारे सगळे सुवर्ण जे मूर्तिकार आहेत, जे मूर्ती बनवू शकतात असे मूर्तिकार तो बोलवून घेतो आणि त्यांना असं सांगतो की मी ज्या पद्धतीनं वर्णन करेन अशा पद्धतीची कालीमातेची मूर्ती तुम्ही बनवा आणि मला पुढच्या काही दिवसामध्ये जो कालीमातेची मूर्ती बनवून देईल तो तीच मूर्ती मी त्या मंदिरामध्ये, एक मोठं मंदिर मी बांधणार आहे आणि त्या मंदिरामध्ये मी प्रस्थापित करणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की पैशाच्या लोभापायी अनेक लोक पुढे येतात, मात्र त्यांना सांगितलेलं असतं मी सांगेन तशीच ती मूर्ती ही झाली पाहिजे. असं ऐकल्यानंतर मात्र मग बा-, बाकी लोक हे होतात, कारण की राजाचं काय सांगू शकत नाही. आपण जर बनवली मूर्ती ती जर तशी नाही घडली तर उद्याच्याला शिक्षेला पण आपल्याला पात्र होऊ शकतो. असं म्हटल्यानंतर एक मात्र व्यक्ती असतो, तो पुढे येतो आणि तो म्हणतो की मी मात्र ही मूर्ती बनवायला तयार आहे, मी मूर्ती बनवतो. असं म्हटल्यानंतर राजाला देखील आनंद होतो. तो सर जसं वर्णन आहे ते वर्णन ऐकून घेतो आणि जातो. आणि गेल्यानंतर तो म्हणतो की बरोबर एक महिन्यानंतर तुम्ही माझ्या घरी या आणि ही मूर्ती घेऊन जा. तोपर्यंत राजा उत्तम असं मंदिर बांधतो आणि मोठ्या हत्ती घोड्यांसकट वाद्यांबरोबर मोठी एक असणारी नगर प्रदक्षिणा काढून तो त्या मूर्तिकाराच्या घरासमोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो की अरे वा, इतकी सुंदर मूर्ती, मला जशी अपेक्षित होती तशी मूर्ती तू बनवून दिली आहे. ज्या पद्धतीनं जे कालीमातेनं मला स्वप्नामध्ये दर्शन दिलं त्या पद्धतीची ही मूर्ती मला बघायला मिळालेली आहे. तू मला ही मूर्ती दे आणि तुझ्या हजार सुवर्णमुद्रा तू घेऊन जा, मी तुझा भव्य असा सत्कार करतो. तो मूर्तिकार ऐकून घेतो, मात्र असं म्हणतो की राजा मला माफ कर, ही मूर्ती काय मी तुला देऊ शकत नाही. राजा अतिशय चिडतो, म्हणतो की मी एक महिना झाला मला झोप, तहान, भूक सगळं हरपलंय आणि ह्या मंदिरामध्ये जोपर्यंत मूर्ती बसणार नाही तोपर्यंत मला चैन पडत नाहीये आणि असं होत असताना मी इतकी मोठी ही नगर प्रदक्षिणा काढलेली असताना मी अचानक इथं आल्यानंतर तू असं म्हणतोयस ही मी तुला मूर्ती देऊ शकत नाही, मी मला इतका राग आला, मी तुझं शिरच्छेद करावं काय, अशा पद्धतीनं माझी इच्छा झाली आहे. त्यावर तो म्हणतो की मला एक काम करा, माझी काहीतरी अडचण आहे, मला एक महिना द्या, एका महिन्यानंतर तुम्हाला मी तुमची अपेक्षित असणारी मूर्ती देतो. राजा म्हणतो मूर्ती तर समोर आहे, अजून तुला एक महिना आता कशाला पाहिजे, तू मला ही मूर्ती दे, मी जायला तयार आहे. तो म्हणतो नाही, मला माफ करा, मला तुमच्या हजारांवर सुवर्ण मुद्रा नकोत, मला काही नको, मात्र मला एक अशी इच्छा आहे की मला वेळ द्या आणि तुम्ही परत एका महिन्यानंतर परत या. असं ऐकल्यानंतर राजा देखील म्हणतो की ठीक आहे, आपण याला अजून एक संधी द्यायला हरकत नाही. परत एक महिना राजा थांबतो आणि एका महिन्यानंतर तशाच पद्धतीनं सुंदर अशी नगर प्रदक्षिणा करून घोडे हत्ती घेऊन तो तिथं पोहोचतो आणि पोहोचल्यानंतर बघतो तर त्याच मूर्तीच्या शेजारी असणारी तशीच एक दुसरी मूर्ती असते. आणि दुसरी मूर्ती असल्या आल्यानंतर तो जो मूर्तिकार आहे तो म्हणतो हा राजा तुम्ही आलात, मला आनंद वाटला, ही जी दुसरी मूर्ती आहे ही तुम्ही घेऊन जा. तो म्हणतो अरे ही पहिली मूर्ती आणि दुसरी मूर्ती ह्याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे, मग तू मला पहिलीच का नाही ही मूर्ती दिली? त्यावर त्यानं दिलेलं उत्तर आहे ते फार सुंदर आहे, आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तो म्हणला की तुमच्या लक्षात नाही येणार, ह्या मूर्तीच्या डोळ्यामध्ये थोडंसं एक असणारी ज्याला आपण म्हणू की व्यंग आहे, ते तितकंसं एक डोळा आणि दुसरा डोळा योग्य नाही आहे, हे तुमच्या लक्षात येणार नाही. मात्र ज्या ज्या वेळेला मी त्या मंदिरात जाईन आणि त्या मूर्तीपुढं माझं डोकं टेकीन त्यावेळेस माझ्या मात्र ते लक्षात येईन की मी ही मूर्ती बसवताना राजाशी खोटं बोललो आणि ही मी चुकीची मूर्ती राजाला दिली, माझ्या लोभापायी मी असं केलं, हे मला नको आहे. ऐकल्यानंतर राजाला आनंद होतो. प्रामाणिकपणाचं जे असणारं उदाहरण आहे हे यातून लक्षात येतं. आपण कुणालाही फसवू शकतो, मात्र स्वतःला फसवता कामा नये. हिंदुत्वाचं काम करताना, संघाचं काम करताना या गोष्टीचा आपण विचार करूया. आपण रक्षाबंधनाचा उत्सव हा साजरा करताना एक अशी अपेक्षा इथून घेऊन जाऊया की मी किमान आठवड्यातून एक दिवस जिथं हे साप्ताहिक मिलन जमतं तेव्हा एकत्र येईन. साप्ताहिक मिलन कसं उत्तम पद्धतीनं तयार होईल, आपलं ब-, सप-, साप्ताहिक मिलनाला माझे असणारे मित्र कसे घेऊन येईन, हे साप्ताहिक मिलनाचं रूपांतर आपण शाखेमध्ये कसं करू शकू हा विचार आपण करूया. आणि आपली वांगी या ठिकाणी आपलं असणारं धर्मवीर साप्ताहिक मिलन कसं उत्तम पद्धतीनं अजून वाढीस लागेल यासाठी प्रयत्न करूया. हे, अ, आपला उत्सव यानंतर रक्षाबंधन होईल, सर्वांना रक्षा बांधल्या जातील आणि, अ, प्रार्थनेनंतर कार्यक्रमाची समाप्ती होईल.
यानंतर सर्वांना.